अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिन्यात आपण जाणून घेणार आहोत नागकेशर फूल आणि महादेवाची पुत्रप्राप्तीची कृपा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कधी कधी आयुष्यात सर्व काही मिळतं, पण एक गोष्ट न मिळाल्याने माणूस आयुष्यभर बेचैनच राहतो, ते म्हणजे आई वडील होण्याचं सुख. राजा होता, राज्य होतं, वैभव होतं, पण पितृत्व मातृत्व नव्हतं. आणि ते मिळवण्यासाठी त्याने अख्खं आयुष्य महादेवाच्या चरणी अर्पण कसं केले ते पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. प्राचीन अवंती नगरीत एक तेजस्वी धर्मनिष्ठ राजा राज्य करत होता. त्या राजाचे नाव राजा चंद्रसेन असे होते. तो शिवभक्त होता. प्रजेवर प्रेम करणारा, न्याय करणारा राजा म्हणून त्याची खाती ख्याती दूरदूरपर्यंत पसरली होती. पण एक मोठं दुःख म्हणजे त्याच्या मनावर स खोलवर सलत असलेलं, ते म्हणजे त्याला कोणतेही संतान नव्हते. राजा आणि राणी दोघांनीही अनेक उपाय केले, साधना केली, तपश्चर्या केली. कधी वामन पूजा, कधी अश्वमेध यज्ञ, कधी काशीच्या गंगा घाटावर तपश्चर्या, पण काही उपयोग झाला नव्हता. प्रजा प्रामाणिक होती, पण कुणीतरी वारस हवा होता जो सिंहासन सांभाळेल, न्यायाने चालवेल, धर्मरक्षण करेल. राणी तर दिवसेंदिवस खचत चालली होती. एक रात्री ती राजाला म्हणाली, स्वामी, जर माझ्या पोटी संतान नसेल तर मला या जगायचा या जगात अधिकारच नाही उरला. या हे शब्द ऐकून राजाचं हृदय तुटून गेलं. त्याने राणीला हातात हात धरून सांगितलं, सुनीता, देवासमोर आपण शरण जाऊ. हा आता शेवटचा प्रयत्न आपला राहिला आहे. महादेव फक्त त्यांच्या चरणी आपण पूर्णपणे समर्पण करायचं आहे. राजा आणि राणीने संपूर्ण राज्यकारभार मंत्र्याकडे सोपवला. ते दोघं काशीला गेले आणि काशी विश्वनाथाच्या मंदिरात जाऊन प्राचीन गंगा घाटावर स्नान करून त्यांना मनोभावे संकल्प केला. महादेवच आमचे शेवटचे आश्रय आहेत असे त्यांना सांगितले. दररोज उपवास, प्रातकाली स्मरण, रुद्राभिषेक आणि शिवमहिम स्तोत्र पठण केले. जोपर्यंत पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथेच राहणार. त्यांनी शिवलिंगावर रोज बेलपत्र, गंगाजल, तुळस आणि विविध फुलं अर्पण करायला सुरुवात केली होती. त्यांची भक्ती इतकी निर्मळ होती की काशीच्या लोकांनी त्यांना भक्तराज असे नाव दिले होते. राणी उपवासामुळे अशक्त झाली होती. एकवीस दिवस गेले होते, पण तिचा श्वास आणि विश्वास ढळला नाही. राजा एक दिवस एकटाच अंधारलेल्या मंदिरात बसून रडत होता.
त्याचं हृदय महादेवाच्या चरणी ओतलं गेलं होतं. तेव्हाच एक दिव्य प्रकाशात मंदिराचा गरुडस्तंभ उजळून गेला. त्रिशूलधारी, चंद्रमौळी, गळ्यात नागांची माळ, भस्मलेपित देह असलेले भगवान शंकर प्रकट झाले होते. तेव्हा संपूर्ण मंदिरात दिव्य कंपन झाली. राजा थरथरत खाली वाकला आणि अश्रू गाळत म्हणाला, हे प्रभू, तुम्ही प्रकट झाला म्हणजेच माझं आयुष्य धन्य झालं. भगवान शंकर मंद हसले आणि म्हणाले, राजा, तुझी श्रद्धा, निष्ठा आणि भक्ती मला प्रसन्न करून गेली. पण पुत्रप्राप्तीसाठी तुला एक विशिष्ट व्रत करावं लागेल, जे फार थोड्यांनाच मी सांगितलं आहे. भगवान शंकर म्हणाले, श्रावण महिन्यातील सोमवारचे व्रत हे विशेष फलदायी असतात. पण जर त्या दिवशी खालील फुले भक्तांनी अर्पण केली तर पुत्रप्राप्ती निश्चित होते. ती फुले म्हणजे नागकेशर. हे पांढऱ्या रंगाचं सुगंधी फूल पुत्रप्राप्तीसाठी महत्त्वाचं आहे. दुर्वा ती पवित्रेचं प्रतीक आहे, वंशवृद्धीसाठी उपयोगी आहे. धतूर हे शिवाला प्रिय आहे आणि यातून कृपा प्राप्त होते. श्वेतकमळ शांती, समृद्धी आणि संततीच्या इच्छेसाठी उपयुक्त आहे. बिल्वापत्रासोबत कवड्याचे फूल सौभाग्य आणि वंशवृद्धीसाठी. सात दररोजच एक मंत्र अकरा वेळा जप असेही सांगितले. तो मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय वृषभध्वजाय पुत्रदायकाय नमः. पती पत्नी दोघांनी हे व्रत पूर्ण श्रद्धेने पाळले आणि अंतःकरण शुद्ध केले व तर पुत्रप्राप्ती निश्चित आहे असे भगवान शंकरांनी सांगितले. राजा चंद्रसेन आणि राणी सुनीता यांनी शंकर भगवानांनी सांगितलेल्या व्रतानुसार प्रत्येक सोमवार उपवास केला. प्रातकाळी गंगा स्नान, मंदिरात जाऊन रुद्राभिषेक आणि वरील सांगितलेल्या फुलांनी शिवपूजन केले. रात्री जागरण करत शिवमहिमस्त्रोत पठण केले. संपूर्ण मनोभावे हे करत होते. चौथ्या सोमवारी राणीने शिवाला हात जोडून अशी प्रार्थना केली, हे भोळे भगवान शंकरा, माझी मातृत्वाची आस पूर्ण करा. मी संपूर्ण तन मन धनाने तुमच्या चरणी अर्पण होत आहे. त्या रात्री तिला स्वप्नात शिवशंकर शंभू दिसले आणि तिच्या पोटावर हात ठेवत म्हणाले, तू आई होणार आहेस. नऊ महिन्यांनी राणीला पुत्रप्राप्ती झाली. गर्भातून एक तेजस्वी तेजोमय बालक जन्माला आला, ज्याच्या कपाळावर त्रिपुंडासारखी रेषा दिसत होती. तो बालक पुढे धर्मवर्मा म्हणून प्रसिद्ध झाला, जो एक पराक्रमी, न्यायी आणि अत्यंत शूर राजा ठरला होता. त्याच्या नावाने अनेक शाळा, मंदिरं, धर्मशाळा उभारण्यात आली. राजा चंद्रसेन आणि राणी सुनीता यांनी आपलं जीवन भगवान शंकराच्या सेवेत अर्पण केले.
ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती म्हणजे व्यापार नाही तर समर्पण आहे. श्रद्धा ठेवली तर देव प्रसन्न होतोच. जिथे भगवान शंकर प्रसन्न होतात तिथे अशक्य ही गोष्टी शक्य होतात. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. अशाच भक्तिभावाने भरलेल्या कथा ऐकण्यासाठी स्वामी सेवेकरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हर हर महादेव श्री स्वामी समर्थ म्हणत ही कथा शेअर करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.